श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. वृक्ष, वनस्पती, पर्वत आणि नद्या यांना आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व असून आध्यात्मिक दृष्टीने काही झाडं आणि वनस्पतींना तर देवाचं प्रतीक मानलं जातं. जसं की तुळशी, शमी, केळी अशी अनेक प्रकारची झाडं आहेत जी आपल्या घरामध्ये लावणं खूप शुभ मानलं जातं आणि यांची देखभाल करणं म्हणजेच देवाची पूजा करण्यासारखं आहे. आपले हिंदू धर्मशास्त्रात ही झाडं पूजनीय मानली जातात, कारण या झाडांमध्ये देवी देवता वास करतात असं म्हटलं जातं आणि या वृक्षांची पूजा केल्यानं या देवी देवतांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तसेच अजून एक झाड आहे जे आपल्या घरासमोर लावल्यानं अत्यंत शुभ मानलं जातं. हे झाड आहे जास्वंदीचं. तर आपल्या जर अंगणामध्ये जास्वंदीचे झाड असेल तर या जास्वंदीच्या झाडाचा आपल्याला नक्की काय फायदा होतो, हे जास्वंदीचं झाड आपल्याला शुभ की अशुभ संकेत देतं याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय असल्यामुळं हे जास्वंदीचे फूल गणपती बाप्पांना अर्पण केल्यास गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या घराच्या अंगणामध्ये, आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये आपण हे जास्वंदीचं झाड लावत असतो. परंतु हे झाड लावत असताना कोणत्या दिशेला लावावं, कोणती दिशा शुभ आहे की अशुभ आहे हे देखील आपल्याला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर जास्वंदीच्या फुलांचे उपाय देखील आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय केल्यानं आपल्या जीवनातील सर्व संकटं दूर होऊन आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी येणार आहे, म्हणजेच पैसा येणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाणार आहे. तर जास्वंदीच्या झाडाला हिंदीमध्ये गुडहल म्हणलं जातं. जास्वंदीचे फूल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित असून जर तुमच्या अंगणामध्ये हे जास्वंदीचं जर झाड लावत असाल तर हे झाड लावत असताना या झाडावरती सूर्यप्रकाश पडेल अशा प्रकारे आपल्याला हे झाड लावायचं आहे. त्याचबरोबर जी व्यक्ती जास्वंदाचं फूल तांब्यावर पाण्यात टाकून हे पाणी सूर्याला दररोज अर्धे म्हणून अर्पण करत असते तर त्या व्यक्तीला कधीही डोळ्याचे आजार होत नाहीत. त्या व्यक्तीची हाडं मजबूत राहतात, त्या व्यक्तीला समाजात प्रतिष्ठा मिळते, यश, कीर्ती सर्व गोष्टींची प्राप्ती त्या व्यक्तीला आपोआपच होते.
गणपती बाप्पांसोबतच माता लक्ष्मीला देखील जास्वंदीचं फूल अत्यंत प्रिय असल्यामुळं आपण हे झाड लावत असताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. हे जास्वंदाचे झाड लावत असताना आपल्या घराच्या उत्तर दिशेला आपल्याला हे झाड लावायचं आहे. या दिशेला हे जास्वंदीचं झाड लावल्यानं देवी लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर जास्वंदाचे झाड आपल्या घरामध्ये लावल्यानं आर्थिक अडचणी देखील दूर होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुमचे जे देवघर आहे तर त्या देवघरामध्ये देखील तुम्ही हे जास्वंदीचं झाड लावलं तर अतिशय उत्तम. असं केल्यानं तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना कोणतेही आजार होत नाहीत. त्याचबरोबर एखाद्याचा विवाह जर ठरत नसेल तर हे जास्वंदीचं झाड मंगल दोष देखील नष्ट करते. जर तुमचा मंगळ कमजोर असेल किंवा लग्नाला जर उशीर होत असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये हे जास्वंदीचं झाड अवश्य लावायचं आहे आणि या झाडाची दररोज आपल्याला पूजा करायची आहे. दररोज या पाण्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपला मंगळ ग्रह हा मजबूत होईल आणि आपला विवाह लवकर ठरेल. त्याचबरोबर दररोज सकाळी देवपूजा करत असताना एक जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना आणि लक्ष्मी मातेला अर्पण अवश्य करायचं आहे. यामुळं आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होऊन आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी धनधान्य टिकून राहणार आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या अंगणामध्ये जास्वंदीचं झाड लावल्यानं आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जेत प्रवेश करत नाही, नेहमी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहते. तसेच दर शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन माता लक्ष्मीला हे जास्वंदीचं फूल अवश्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर मंगळवारी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना हे फूल अर्पण करायचं आहे, जेणेकरून या देवी देवतांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहील. त्या सोबतच गणपती बाप्पांना हे फूल अत्यंत प्रिय असल्यामुळं चतुर्थी तिथीला तसेच गणेश जयंती, विनायक चतुर्थीला आपल्याला हे गणपती बाप्पांना फूल अवश्य अर्पण करायचं आहे. हे फूल देवी देवतांना अर्पण केल्यानं आपल्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर आरोग्य संपन्नता लाभते. तर आता आपण जास्वंदीच्या फुलाचा उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय आपल्याला रविवारी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पूजेमध्ये जास्वंदीची आठ फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. ही फुलं अर्पण करत असताना आपल्याला लाल रंगाचीच फुलं जास्वंदीची घ्यायची आहेत. आठ फुलं आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर ही फुलं दिवसभर गणपती बाप्पांच्या चरणावरच आपल्याला ठेवायची आहे. ही फुलं अर्पण केल्यानंतर आपल्याला याच ठिकाणी बसून एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचे आहे किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे दिवसभर ह्या गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायचे आहेत. त्यानंतर दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला ही जी आठ फुलं आहेत जास्वंदीची ही गणपती बाप्पांच्या चरणावर वाहिलेली तर ती तिथून उचलायची आहेत आणि आपल्या घराच्या अंगणामध्ये ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक तासभर ठेवायचे आहे.
आणि त्यानंतर चार ते पाच दिवस ही जी फुलं आहेत तर ती फुलं आपल्याला सावलीमध्ये सुकवायची आहेत. मध्ये एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवून पाच ते सहा दिवस ती तशीच ठेवायची आहेत. आणि पूर्णपणे ही फुलं सुकल्यानंतर त्याची आपल्याला अगदी बारीक पावडर करायची आहे. ही पावडर करत असताना त्यामध्ये आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर अवश्य टाकायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये सिंदूर देखील आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर ही आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. आणि ही पावडर व्यवस्थित मिक्स करून म्हणजेच भीमसेनी कापूर आणि हा सिंदूर यामध्ये मिक्स करून आपल्याला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचा आहे. आणि ही जी डबी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. ज्या वेळेला तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी पडत असेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरावरती सतत विघ्न येत असतील, पैसा टिकत नसेल किंवा व्यवसायामध्ये नोकरीमध्ये जर अडचणी येत असतील तर तुम्ही हे जे आपण जास्वंदीच्या फुलाची जी पावडर केलेली आहे तर ती आपल्या कपाळी लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे किंवा आजारी व्यक्तीला लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर एखाद्यानं जर तुमच्यावरती करणी बाधा केली असेल किंवा इतर जे ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. तर आता आपण ही जास्वंदीची जी पावडर केलेली आहे तर ती लावून लावून जर संपली तर तुम्ही हा उपाय पुन्हा एकदा रविवारच्या दिवशी अवश्य करायचा आहे. रविवारी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. रविवारी जर तुम्हाला काही कारणास्तव जर शक्य झालं नाही तर तुम्ही मंगळवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. मंगळवार हा गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळं त्याचबरोबर माता लक्ष्मीला देखील मंगळवार समर्पित असल्यामुळे तुम्ही हा उपाय मंगळवार देखील करू शकता आणि या दोन्ही देवी देवतांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा अवश्य करायची आहे. आता मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घराच्या समोर किंवा अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही हे जास्वंदीचं झाड लावत असाल तर याला उत्तर दिशेलाच आपल्याला अवश्य लावायचं आहे. त्याचबरोबर जास्वंदीचं झाड आपल्या अंगणामध्ये लाव लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्याला हे झाड शुभ संकेत देत असतं आणि त्यामुळं हे लावत असताना आपल्याला उत्तर दिशेला लावायचं आहे. त्याचबरोबर या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हे जास्वंदीचं झाड लावायचं आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं हे जास्वंदीचं झाड काम करत असतं. त्याचबरोबर या जास्वंदीच्या फुलांचा आपल्याला माता लक्ष्मीचा लक्ष्मीच्या पूजेसाठी त्याचबरोबर गणपतीच्या पूजेसाठी अवश्य उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करायची आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.